आज नाशिकचा फेमस उल्टा वडापाव बनवला, छान झाला होता. मुलीने विचारले कसा बनवतात आणि सांगितल्यावर मात्र तोंड वाकडे केले की मला नको, मला बाई आपला साधाच वडापाव बनवून दे. पण ज्या वेळेला उलटा वडापाव खाल्ला ती साधा वडापाव विसरूनच गेली, इतका सुंदर झाला. कधीतरी काहीतरी वेगळं ट्राय केल्याशिवाय कळत नाही की त्याची चव कशी असते ते. आधी आपण इथे कोरडी चटणी तयार करून घेऊयात, लाल चटणी, ज्याच्यामध्ये मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, 3-4 चमचे भाजलेले दाणे घेतले आहेत, 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे मीठ आणि 3 चमचे काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. तुम्ही जर तिखट घेतलं लाल तिखट तर 2 चमचेच घ्या. अशा पद्धतीने वाटून जरा जाडसर वाटून घ्यायचं आणि लाल चटणी आपली तयार होते. लाल चटणी तयार झाली की लगेच हिरवी चटणी करून घेऊयात. साधारण एक वाटीभर कोथिंबीर मी इथे धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये 15 ते 20 मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. नंतर ह्याच्यामध्ये मिरच्या घ्यायच्या आहेत. 3 मिरच्या मी इथे मोठ्या मोठ्या तोडून घेतलेल्या आहेत आणि एक चमचाभर डाळं घ्यायचं, आपलं फुटाण्याची डाळ असते ना ती डाळ घ्यायची आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचं. फुटाण्याच्या डाळीने काय होतं ना की चटणी अशी ही मिळून येते. आता ह्याच्यामध्ये फक्त 2-3 चमचेच पाणी घालायचं, फार पाणी घालायचं नाही, कारण की आपल्याला ही चटणी जी आहे ती आपल्याला दाट करायची आहे तयार, पातळ करायची नाही. पातळ केली तर आपल्याला पावाला लावता येणार नाही प्रॉपर, त्यामुळे वरून मीठ घालून घ्यायचं चवीप्रमाणे आणि झाकण लावून हिचीसुद्धा पेस्ट तयार करून घ्यायची. मस्त अशी पेस्ट तयार होते आणि जास्त पाणी न घातल्यामुळे तुम्ही बघू शकता जाडच्या जाड अशी पेस्ट आपण तयार करून घेतली आहे, घट्ट अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण लगेचच मिरचीचा खरडा पण तयार करून घेऊया, जो आपल्याला बटाट्यामध्ये लागणार आहे घालायला, सारण तयार करायला. तर इथे पुन्हा मी कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी वाटी, इथे 7-8 मिरच्या मी घेतलेल्या आहेत, छोटे छोटे 3-4 आल्याचे तुकडे घातलेले आहेत आणि जवळजवळ 20-25 इथे लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. थोडा खरडा जास्त झाला तरी तो फ्रीजमध्ये ठेवता येईल म्हणून मी जरा जास्तच खरडा करून घेते आहे. आणि ह्याच्यामध्ये बिलकुलही पाणी न घालता आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. पाणी ह्याच्यामध्ये आपलं पेस्ट तयार करायची नाही आहे, खरडा तयार करायचा आहे. अशा पद्धतीने मी खरडा तयार करून घेतला आहे. आता जे उकडलेले बटाटे आहेत ते साधारण 6 ते 7 बटाटे मी उकडून ठेवले होते, ते हातानेच मी इथे स्मॅश करून घेते. स्मॅशरने स्मॅश केले ना की ह्याच्यामध्ये गुठळी बिलकुलच राहत नाही आणि पूर्णच बटाटा एकदम स्मॅश होऊन जातो. मी हाताने बटाटे का स्मॅश करते, कारण की वडापावमध्ये जेव्हा आपण वडा खातो ना त्यावेळेला थोडंसं म्हणजे त्याच्यामध्ये घट्ट जरा बटाट्याची फोड आली ना तर ती एकदम एक वेगळीच चव लागते, छान लागून जातो तो बटाटा. त्यामुळे मी साधारण असं स्मॅश करते. तुम्हाला स्मॅशरने करायचं असेल तर तुम्ही स्मॅशरने स्मॅश करून घेऊ शकता.
आता कढईमध्ये इथे साधारण 3 ते 4 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल फार काही लागणार नाही आपल्याला. या तेलामध्ये आपण एक चमचाभरच मी घातले, कारण की आपल्या 6-7च बटाटे होते, फार बटाटे नव्हते म्हणून मी एक चमचाभर खरडा घालून घेतला मिरचीचा. हा थोडा परतून घ्यायचा आणि मग परतून झालं की मग ह्याच्यामध्ये साधारण एक पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची तर घालू शकता, पण हळदीने कसं होतं ना, थोडासा कलर छान येतो बटाट्याला, त्यामुळे हळद घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं. हे परतून झालं आणि जरा थोडंसं शिजल्यासारखं वाटलं की मग ह्याच्यामध्ये आपण स्मॅश केलेला जो बटाटा आहे ना तो घालून घ्यायचा. बऱ्याच ठिकाणी असे ह्याच्यामध्येच कढईमध्येच बटाटा घालून घेतात, पण काही ठिकाणी काय करतात, आपण स्मॅश केलेला बटाटा असतो ना त्याच्यावरती हा मसाला घालतात आणि हातानेच मिक्स करून घेतात, कारण की मसाला पण शिजलेला आहे आणि बटाटा पण शिजलेला आहे, त्यामुळे परतण्याची गरज नाही असं समजून मग ते हातानेच स्मॅश पण हे मसाला मिक्स करून घेतात. पण मी कढईमध्ये थोडंसं परतून घेते. आता इथेच बटाट्यावरती मीठ पण घालून घ्यायचं, म्हणजे कसं एकत्रच मीठ, बटाटा आणि आपला खरडा एकत्रच आपल्याला परतता येतो, परत परत परतण्याची गरज पडत नाही. त्यामुळे व्यवस्थित परतून घ्यायचा. बटाटा चिकट असतो त्यामुळे जरा थोडंसं आपल्याला कठीण पडतं परतण्यासाठी, पण एकदा स्मॅश झाला ना बटाटा, मोकळा झाला ना की छान परतता येतो. व्यवस्थित एक 5 मिनटं तरी हा बटाटा आपल्याला परतून घ्यायचा आणि एकजीव करून घ्यायचा पूर्ण मसाल्यामध्ये. तुम्ही बघू शकता या मसाल्याला पूर्ण बटाटा हा एकजीव झालेला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मीठ, बटाटा आणि हा मसाला जो आहे तो एकजीव करून घ्यायचा. आता हा थंड होण्यासाठी ठेवून देऊयात, तोपर्यंत एकीकडे तेल गरम करत ठेवूयात. तेल गरम करत ठेवल्यानंतर मग आपण डाळीचं पीठ मळून घेऊयात. आता डाळीच्या पिठासाठी मी इथे 1.5 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीतपणा येतो म्हणून ओवा घेतलेला आहे मी कुस्करून जरा थोडासा, आणि मग ह्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी करून घालायचं. एकदम जास्त पाणी घालून हलवायला घेतलं ना तर त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि मग त्या निघत नाहीत पटकन, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आणि डाळीचं पीठ मळून घ्यायचं, एकदम पाणी घालायचं नाही. आता तुम्ही बघू शकता मी इथे थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं मळून घेते डाळीचं पीठ. अशाच पद्धतीने तुम्हीही मळून घ्या, खूप सोपं पडतं अशा पद्धतीने मळलं की. आणि काय करायचं अजून एक सांगते आठवणीने, हळद जर का तुम्ही इथे घातली असेल तर ह्याच्यामध्ये नंतर गरम तेलाचं थोडंसं मोहन घातलं ना की अप्रतिम असा वडाला खुसखुशीतपणा येतो. पण समजा जर का तुम्ही हळद घातली आणि सोडा पण घातलात तर वडा लाल होऊ शकतो, त्यामुळे हळद आणि सोडा नाही घालायचा. जर सोडा घातला असेल तर हळद स्किप करा तुम्ही आणि मोहनही घालू नका. पण जर सोडा नसेल घातला तर हळद आणि मोहन घालू शकता. शक्यतो सोडा नाही घालायचा, म्हणजे काय होतं ना तो चांगला नसतो शरीराला, त्यामुळे आपलं हळद आणि मोहन घातलं ना तर अगदी सोड्यासारखंच कुरकुरीतपणा वड्याला येतो. तुम्ही आता मी तुम्हाला दाखवते, मी कधीच भजी किंवा वडापाव वगैरे करताना सोडा वापरत नाही, हळद आणि मोहनच वापरते.
आता तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये बघा एकही गुठळी झाली नाही, कारण की मी थोडं थोडं पाणी करून घातलं ना, त्यामुळे इथे एकही गुठळी झाली नाही आणि व्यवस्थित असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. याच थिकनेसप्रमाणे आपल्याला करून घ्यायचं आहे. आता इथे आपली सगळी तयारी झालेली आहे. बटाटा तयार झालेला आहे, हिरवी चटणी आहे, लाल चटणी आहे आणि पावही आहे. आता पाव आपल्याला आता उलटा वडापाव करायचा आहे आपल्याला, त्यामुळे पाव आपण असा चिरून घ्यायचा आहे एका बाजूने. पाव चिरून घेतला की मग एकीकडे आपण ही हिरवी चटणी लावून घ्यायची. आता तुम्ही बघा आपण घट्ट हिरवी चटणी जी आहे ती घट्ट आपण बारीक केल्यामुळे एकदम पाणी जास्त न घातल्यामुळे व्यवस्थित लागली बघा. अशा थिकनेसनीच हिरवी चटणी आपण बारीक करून घ्यायची, फार पाणी नाही घालायचं. एकीकडे आपण हे लाल चटणी जी आहे ती लावून घ्यायची आणि मग लाल चटणी लावून झाली की मग बटाटा जो आहे थोडासा जसा आपण वड्याला घेतो तेवढा गोळा घेऊन मग तो लाल चटणीच्या ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आणि पसरवायचा. आता हा थोडासा कमी वाटतोय मला, त्यामुळे मी अजून थोडासा बटाटा घेते आणि तोही लावून घेते, म्हणजे व्यवस्थित बसेल. बटाटा पण थोडा जास्त असायला हवा त्यामुळे. आणि मग हा जो पाव आहे हा दुमडून घ्यायचा आणि सगळीकडनं सारखा करून घ्यायचा, व्यवस्थित असं सारखा करून घ्यायचा, म्हणजे डाळीच्या पिठामध्ये तो बाहेर येणार नाही. तसंही बाहेर येत नाही, पण आपण व्यवस्थित हे करायचं. आता अगदी पाव टाकण्याच्या अगोदर हे मोहन जे आहे ते आपण डाळीच्या पिठामध्ये घालून घ्यायचं. या मोहन घातल्यामुळे वड्याला खूप छान कुरकुरीतपणा येतो, म्हणून हे डाळीचं पीठ घालून घ्यायचं. आता जो आपण तयार केलेला पाव आहे तो पाव सगळ्याच्या सगळा असा डाळीच्या पिठात बुडवून घ्यायचा. ह्याच्यावरती पावाच्या वरती सुद्धा असं डाळीचं पीठ वरून घालून घ्यायचं. आता हे खूप मोठं दिसतं पण खूप अप्रतिम लागतो हा असा उलटा वडापाव. आता तेल जिथं आपण गरम केलेलं आहे ते गरम झालेलं आहे की नाही ते आधी बघून घ्यायचं. डायरेक्ट वडा घालायचा नाही, कारण की काय होतं ना मग तेल जास्त पितं. जर का आपण गार तेलामध्ये म्हणजे कमी तापलेल्या तेलामध्ये जर वडा घातला ना तर तेल खूप जास्त पितो तो वडा, त्यामुळे आधी चेक करून घ्यायचं. असं आपलं तेल जे आहे ते खूप तापलेलं आहे व्यवस्थित. मग आता ह्याच्यामध्ये वडा घालायचा. आता हा वडा खूप मोठा असल्यामुळे जरा हाताला भाजण्याची शक्यता असू शकते किंवा तेल हातावरती उडू शकतं, त्यामुळे व्यवस्थित हळूच सोडा वडा, एकदम जोरात नका हे करून तर हाताला भाजू शकतो, त्यामुळे हळूच वडा सोडून घ्यायचा. बघा लगेचच तुम्ही बघू शकता लगेचच कुरकुरीतपणा आला. ह्याच्यात आपण सोडा न घालता सुद्धा किती छान कुरकुरीतपणा आला. म्हणजे साधारण आपण ते तांदळाचं पीठ घातलेलं आहे, मोहन घातलेलं आहे आणि हळद, ह्याच्यामुळेच हा कुरकुरीतपणा आलेला आहे. आपण चिमूटभरसुद्धा आपण ह्याच्यामध्ये सोडा वापरलेला नाही आहे. खूप छान वडा तयार होतो. दोन्ही बाजूने असा छान तळून घ्यायचा. आपला उलटा वडा तयार झाला. ह्याला उलटा वडापाव म्हणतात. नाशिकमध्ये फार फेमस आहे ही रेसिपी. आता ह्याला चिरून मी तुम्हाला दाखवते. ह्याला कुठल्याही चटणीची वगैरे गरज नसते, कारण की आपण हिरवी चटणी, लाल चटणी ह्याच्या आतमध्येच आपण घालून घेतलेली आहे, त्यामुळे चटणीची गरज नसते. चिरून तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा उलटा वडापाव तयार होतो. सगळ्यांनाच खूप आवडतो. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की तुमच्या घरी बनवून बघा. कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Video आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपीज पुढे पण मी टाकत राहीन. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.